लाडकी बहीण योजनेतील सर्वात आनंदाची बातमी असणार आहे लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींची EKYC करताना चूक झाली होती त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट असणार आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत website वर तुम्ही पाहू शकता, हे मोठे अपडेट आले आहे. EKYC ऑनलाईन पद्धतीने आता दुरुस्ती प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे. EKYC website वर बघा, या ठिकाणी EKYC संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून EKYC करताना चुकीचा पर्याय निवडला गेला आहे. म्हणजेच की अजून एकदा लाडक्या बहिणींसाठी EKYC दुरुस्तीला आता ऑनलाईन पद्धतीने मान्यता देण्यात आली आहे. याबाबतचा जी आर देखील आलेला असून आता ज्या लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे बंद झाले आहेत त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी अपडेट असणार आहे. आपण अंगणवाडी सेविकांना माहिती आहे की आपण मागणी करत होतो की अंगणवाडी सेविकांकडून ही EKYC पडताळणी होत नाही. अनेक ठिकाणी अंगणवाडी सेविका पडताळणी ऑफलाईन करत नाही आहेत. ऑनलाईन EKYC सुधारण्यासाठी पर्याय उपलब्ध करून द्या आणि तोच पर्याय आता लाडक्या बहिणींसाठी देण्यात आला आहे. आता यामधील काही महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या आपण लक्षात घेणं आवश्यक असणार आहे. ही संधी फक्त त्याच महिलांसाठी आहे ज्यांची EKYC करताना चूक झाली होती. म्हणजे लक्षात घ्या, ज्या महिलांनी चुकीची EKYC केली किंवा चुकीचा पर्याय निवडला गेला केवळ त्यांचीच EKYC दुरुस्ती होणार आहे. नवीन EKYC प्रक्रिया सुरू करण्यात आली नाही. याबाबत देखील आम्ही सरकारकडे मागणी करतोय की नवीन देखील EKYC प्रक्रिया तुम्ही त्या ठिकाणी सुरू करावी, कारण अनेक लाडक्या बहिणींना शेवटच्या दोन तीन दिवसांमध्ये website चालली नाही, त्यामुळे त्यांची EKYC करताना त्यांना अडचणी आल्या आहेत. आता ही EKYC दुरुस्ती कशी करायची आहे ते देखील आपण लगेच पाहणार आहोत. तर चला याबाबतची माहिती घेऊया. तर लाडकी बहीण योजनेच्या website वर आल्यानंतर बघा, ही EKYC ची संधी जे संधी जी आहे त्या तुम्हाला पर्यायावर क्लिक करायचं. आता क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी पर्याय उपलब्ध होणार आहे. यामध्ये तुम्हाला आधार नंबर टाकावा लागणार आहे. आधार नंबर टाकून तुम्हाला कॅप्चा कोड टाकून ओटीपी पाठवा या बटनावरती क्लिक करायचंय. ओटीपी पाठवा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय ओपन होतील. त्या दोनही पर्यायामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी नाही नाही निवडून तुमची EKYC प्रक्रिया पूर्ण होणार आहे. काय निवडायचं आहे पर्याय लक्षात घ्या, परत चुकू नका. दोनही ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही नाही हा पर्याय निवडा आणि हा नाही पर्याय निवडून तुमची EKYC आता योग्य पद्धतीने करा. आता अजिबात चुकू नका. आता जर चुकला तर तुमचे योजनेचे पैसे त्या ठिकाणी कायमस्वरूपी बंद होऊ शकतात. आता ही शेवटची संधी असणार आहे. किती दिवस मुदत आहे, काय आहे, यापेक्षा लवकरात लवकर जाऊन website वर तुमची EKYC दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून योजनेचे तुमचे पैसे सुरू होतील आणि तुम्हाला प्रलंबित असणारे देखील पैसे मिळून साडेचार हजार रुपये देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींची EKYC प्रलंबित आहे त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये त्यांचे नाव सांगा, जेणेकरून किती लाडक्या बहिणींची EKYC अजून बाकी आहे याबाबत सरकारकडे आपल्याला मागणी करता येणार आहे. महत्वाची व्हिडिओ असणार आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि तुमची EKYC योग्य झाली आहे का कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.